आम्ही लाडक्या बहिणींना 2000 रुपये देणार, सांगलीत राहुल गांधींसमोरच खरगेंची मोठी घोषणा. मल्लिकार्जुन खरगे हे सांगलीत दिवंगत नेते पतंगराव कदम यांच्या पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी बोलताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली. वेतनवाढ आणि विविध मागण्यांसाठी सुरू असलेला एसटी कर्मचाऱ्यांचा संप अखेर बुधवारी मागे घेण्यात आला. मुख्यमंत्री तथा परिवहन मंत्री eknath shinde यांच्यासोबत झालेल्या बैठकीत या संपाबाबत तोडगा निघाला. मुख्यमंत्र्यांनी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 6500 रुपयांची घसघशीत वाढ करण्याचे आश्वासन या बैठकीत दिले. यानंतर एसटी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यभर सुरू असलेला एसटी कर्मचाऱ्यांचा संप मागे घेण्यात आल्याचे जाहीर केले. बँकेत खात्यावर पैसे भरून देत असताना महिलेची नजर चुकवून 24,000ची फसवणूक केल्याची घटना मंगळवार रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाळीवेस solapur शाखा येथे घडली. या प्रकरणी वंदना सचिन भोसले, वय 35, राहणार खेड, तालुका उत्तर solapur यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. जुना विजापूर नाका व मौलाली चौक येथील दोस्ती पान शॉप व आकिब पान शॉप यामधून 16,644 रुपये किमतीचा सुका मावा, ओला मावा, हिरवा गोवा गुटखा जप्त करून दोघांवर कारवाई करत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 3 सप्टेंबर रोजी सकाळी 11:45 ते दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी आसिफ खाजा मेहनुद्दीन हुनमंडगडू, वयवर्ष 27, राहणार 2 नंबर झोपडपट्टी व मो इस्तियाक हबीब शेख, वयवर्ष 36, राहणार शास्त्रीनगर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. बेकायदेशीर जमाव प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. संघर्ष सामाजिक बहुउद्देशीय संस्था घोंगडे वस्ती येथील अध्यक्ष याने त्याच्या इतर साथीदारांना बेकायदेशीर जमाव जमवून आंदोलन करत आदेशाचा भंग केला. या प्रकरणी सदर बाजार पोलिसात 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना 3 सप्टेंबर रोजी दुपारी तंदुरी चहा कॅन्टीन जवळ 7 रस्ता येथे घडली. यात मोहम्मद आयाज कादर शेख, रफिक फैयाज सौदागर, तौफिक सादिक सौदागर, जुबेर निसार मुल्ला, फरहान इरफान इनामदार व याकूब हमीद शेख यांच्यावर गुन्हा दाखल झाला. वचनपूर्ती सोहळ्यास 50,000 लाडक्या बहिणी येण्याची शक्यता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनिमित्त राज्य सरकारकडून प्रत्येक जिल्ह्यात वचनपूर्ती सोहळा घेतला जात आहे. solapur शहरातही 14 सप्टेंबर रोजी सोहळा होत आहे. त्यासाठी जिल्ह्यातील 1140 गावांतून प्रत्येकी 57 महिला आणण्याचे टार्गेट तलाठी, ग्रामसेवक आणि अंगणवाडी सेविकांना जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आले आहे. कार्यक्रमास किमान 50,000 महिला येतील अशी व्यवस्था करण्यात येत आहे.
आज solapur शहरातील विविध रस्त्यांवर पडलेल्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रशासन विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी चौकातील खड्डे दाखवीत पदाधिकाऱ्यांनी खड्ड्यांचा भस्मासूर रूपी बॅनर त्या खड्ड्यात ठेवून पालिका प्रशासन, आयुक्त व ठेकेदार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरण, जयदीप आपटेला 10 सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी काल अटक करण्यात आलेल्या मुख्य आरोपी जयदीप आपटेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. घपला होताच सरकार सावध. लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची आता कसून तपासणी होणार, सॉफ्टवेअरही बदलणार. ladki bahin योजनेबाबत अनेक गैरप्रकार समोर येऊ लागले आहेत. या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी आता सरकारकडून कठोर पावले उचलण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. solapur शहराजवळील तळे हिप्परगा येथील तलावाच्या बंधाऱ्याजवळ फिरावयास गेलेल्या एका व्यक्तीस काठीने मारहाण करून त्याच्या खिशातील 1000ची रोकड जबरदस्तीने काढून घेत 43,000ची रक्कम ही फोन पेच्या माध्यमातून काढून घेण्यात आली.